खाल बटी नाही तर डायरेक्ट तसा लिंक जाय.
चला शांततेत कुस्त्या चालू द्या.
तुम्हाला जरी पैसे वसूल करायचे असतील तर दादा शांततेने कुस्ती पहा, नाहीतर पैलवानाला भाडं द्या आणि घरी जा. आयो-
डायरेक्ट त्यांना गावकडे आण जाईल.
आयोजकांचं कौतुक करणं
अ सरका सरका.
काही लोकांना आयोजकांचं कौतुक सहन होत नाही, पिशातून दिलेला नसतो.
ए, ए!
काही नाही शिक लेंगे जरा कमी जाता मारा.
शांतता.
समाधान पैलवान रामीचा मुलवाडा झालेला कुस्तीचा इतिहास सांगतो तुम्हाला. सांगलीचा चंबा अण्णा मुतनार कुस्तीच्या लग्नाच्या अगोदर कुस्ती एवढी भारी खेळत होता. लग्न झालं चंबा अण्णा मुतनार आणि बायकोने ठरवलं की माझा नवरा हा महाराष्ट्र केसरी व्हायला पाहिजे. बायकोच्या प्रेमापोटी चंबा अण्णा मुतनार महाराष्ट्र केसरी झाला होता. हे कुस्तीचा इतिहास सांगतोय तुम्हाला. कुस्ती झाली म्हणून काय, लग्न झालं म्हणून काय पैलवान म्हातारा होत नसतो. मनाची तयारी लागते त्याला. आणि आमचा भास्कर पैलवान सुद्धा तयारी आहे कुस्ती करायची, त्याच्यामुळे कुस्ती खेळायला लागलेला आहे.
शून्यातून निर्माण करणं म्हणजे पैलवान.
मार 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 मार.
बापाचं आणि गावाचं एका सोबत नाव कमवणारा पैलवान.
ओय!
पंचांचा निर्णय मानतील राहील, काय करू नका.
पैलवान पैलवान पैलवान
कुस्ती पंचांचा निर्णय मानतील राहील.
ए पैलवान,
पैलवानांनी पंचांचा मान ठेवायचा आहे.
मांडी टोक मांडी.
कुस्तीचं काय झालेलं आहे? काय झालं कुस्ती पैलवान?
मोडी डाव केलेला आहे, मोडी डाव.
आज शाकीर पैलवान कुस्ती शोधिकांना, पूर्ण आखाड्यातल्या शोधिकांना विचारलेलं आहे, कुस्ती झालेली आहे. तुम्ही फार सुंदर कुस्ती, फार चांगले लढलेले आहेत पैलवान, तुमचंही अभिनंदन.
आपण
शाकीर पैलवान नाराज मत हो, फिर से कुस्ती लगाने का है.
शाकीर पैलवान एक वेळेस कुस्ती हरला म्हणजे कायमचा हरत नाही.
बहुत अच्छी कुस्ती लढी.